सर्व नागरिकांना आनंदाची बातमी. वेव प्रसार भारती ॲप आपल्यासाठी घेऊन आले मनोरंजन, मूवी, सांस्कृतिक कार्यक्रम, अगदी तेही मोफत. तर चला मग आजच आपण समजून घेऊन इन्स्टॉल करूया. सर्वप्रथम प्ले स्टोअरमधून इन्स्टॉल करण्यासाठी Waves App सिलेक्ट करून इन्स्टॉल करा. त्यानंतर इन्स्टॉल झाल्यावर आपल्याला प्रोसीड टू लँग्वेज सिलेक्ट करून प्रोसीड या बटनाला क्लिक करा. समोर दिलेल्या बाणप्रमाणे have a referral कोडला सिलेक्ट करा, जेणेकरून आपल्याला मोफतमध्ये सर्व काही लाभ घेता येईल, सांस्कृतिक कार्यक्रम, मूवी, वेब सिरीज. त्यानंतर रेफरल कोडमध्ये दिलेल्या आपल्या सी एस सी मित्राचा कोड टाका. नंतर आपला मोबाईल नंबर टाका. त्यात आपल्याला ऑटो सिलेक्ट अलो करून ओ टी पी रिसीव्ह होईल. ओ टी पी रिसीव्ह झाल्यावर, व्हेरीफाईड झाल्यावर आपण मोबाईल नंबर टाकू शकता आणि ओ टी पीद्वारे लॉग इन करू शकता. अभिनंदन.